नमस्कार करून घे.
ते नारळ द्यायचा का?
हे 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 घे, हे घे, हे घे.
नाही करायचं. टीका लाव व्यवस्थित.
आता दादाला दे. ते चॉकलेट
चॉकलेट पण घेऊन टाक.
काही
अरे ई आणि we. Chocolate कुठे आहेत अजून? तिथेच होते ना. कुठे गेले अजून दोन चॉकलेट? द्या आता, ते का लपवायचं आहे?
येईल ना तिला ड्रेस?
चांगला कलर.
हो, म्हणूनच मला असं वाटलं.
वाजले किती?
अंदर पेटी सारखी आहे म्हणा आणि वरती चॉकलेट सेपरेट सेपरेट.
आता किती वाजले? किती वाजले?
आता सर्वांना टीका लावा.
किती वाजले?
किती वाजले तू बघ, तू आता मोठा झाला ना, तुला समजते ना.
सगळ्यांना दे चॉकलेट. तसं नाही खायचं एवढे, सगळ्यांना द्यायचे. ताप येते नाही तर मग माहिती आहे ना.
अळ्या होतात पोटात.
हम्म?
फोटो झाली का काढून पण? अशी पण भाऊबीज नगिना.
मुडावर आहे तिच्या सगळा.
किती वाजले? किती वाजले तसा दाखवूच नको, तू सांग किती
चालू झाली.
10:30, 10:30, 10:30.
वाजले.
काय सप्रेम भेट, सप्रेम भेटच्या वस्तू कोणकोणत्या आहेत मला पाहू दे मला.
सप्रेमेंटचा आता पत्ता नाही आहे सध्या.
पॅन्ट आहे.
हा.
सोडलाय.
हो का?
बाबा अन्वी टीका नाही लावलं ना?
नाही.
अन्वीचा नंबर आहे आला. हात उचलून आण. कुठे गेले सोनपापडीच्या मागे लपत
याला किती दिवस सांगून ठेवलं तर जॅकेट पाय, जॅकेट पाय, हो पाहतो, हो पाहतो, जा.
हा.
बहुत फिरलो मी या दिवशी.
वापरला जिंदगी.
हा? म्हणजे म्हणजे
टाका होता, वापरून झाला होता तरी.
घेतलं, घालून झाला ना.
हा
हे बिचारा शाळेची बॅग किती कपडे भरून झालं.
हा.
टेस्टिंग केलो मी कशी फोटो.
अनिला लाव पहिले.
अन्वीला गिलशील नाही तर तुझ्यावर फटाके फुटले समज.
अरे बाबा, नारळ हो का?
तू येईल असा.
तुला असा देता
ये बस, ये बस.
नाही नाही
बसू दे ना गं, अशी गोष्ट करतास तू.
अन्वी ओवाळणी राहिली असेल नाही?
झाली.
झाली मग काय तर, पण रडू रडू झाली ना.
हो का? सकाळी का?
नाही झालं, काही नाही, काही नाही.
सकाळी का?
एवढूसा फटाका फुटला
झोपू झोपू झाली.
एवढसा फटाका
दादाला नाही ओवाळलीस अन्वी? स्नेह दादाला ओवाळली नाही तू?
ठेवून देतो आता, झाला.
बाजूला ठेवून द्या ना मग दुसरा मिळेल अजून.
हो, मग तुला आपण वापस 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 भेटतो.
अजून दुसरं मिळेल म्हणजे ठेवल्यावर दुसरं मिळेल.
थोड्या वेळ दुसरा मिळेल.
लवकर लवकर ठेवत जा.
काय म्हणतो
थांब, एक तसंच आहे. आणि चांगला बस.
आता मी येतो का मला?
आणि बरोबर
आता बसलं जसे आता एवढे येणारच आहे.
बामण दिवस
अदला बदला नको देणार हं? बरोबर ठेवा.
तीन दादा सहावे कसे वळत.
बरोबर आहे ते खा अन्वी पहिले.
मी काय म्हणते, तान्या उतर फोटो मी एखादी होते दुबईची कोणती?
जा.
दुबईच बकवाला ते तू काढशील अशी अशी
हा, बकवाला आम्ही पुढच्या वेळेस.
ठेव ना तिकडं.
इथूनच फोटो काढले.
तिकडे तिकडं.
नारळ तो वापस आण पहिले.
काही ना.
का प्राण
पहिल्या दिवशी टांग तुटली टेबलनी का बेच जाईल कर दाखवलं कर.
यानच नाही तोडलं ना.
पहिला गिफ्ट कोणतं राहत माहित आहे?
टावेल.
टावेल आणजो, चादर आणजो, ब्लँकेट आणजो, अप्प्याचा सासा आणजो, कढई आणजो.
इडलीचा सास्या, अप्प्याचा सासा.
तोच आणायचा, तोच बरा.
त्या भांड्याचे दुकान काही कमी गर्दी राहते?
हा.
नुसतं भांड्याचं सामान.
म्हणजे ज्याला ओवाळते त्याच्या कामात बी नाही.
हम्म.
हात म्हणते तो हात असं ऍटलीस्ट दुसरा तरी दे यार. अगदी म्हटलं गावात.
हा? देते ना, देते.
तिला टिकी लाव ना आधी पहिले.
मला मला
त्यांना लावला का?
तिला टिकी लाव ना आधी. तिला टिकी लाव, तिला ओवाळ.
अरे वा,
एका नको सुटून द्यायला तो.
छान.
नाही.
आपण मध्ये इद्राची पोरगा माझा गोल गोल फिरला का नाही?
अच्छा, हो माय गॉड,
अरे, शॉर्टकट करतेस की नाही?
तरी हो ना, शॉर्टकट नको ना.
भगवान.
म्हणून तर पाय खाली टाकलं तिनं.
हा हा.
पांढरला.
असा हो का?
ही आज जास्त गरमी वाटत आहे.
गरमी आहे आतापर्यंत गरमी.
आज गरमी जास्त आहे.
पाय लागू.
सुभद्रा पाटले.
अरे किती बापा,
ठेवा आपल्याकडे.
क्या बात है.
बरं झालं, तो बिचारा भाऊचा सुजली आहे. हा हा, खरं
आणि कायची नाही आणलं तिथं.
हे कोण वे?
हा हा.
पाय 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 पाय.
आई याला थांबा.
गेलं गेलं गे.
आणि मी कायची नाही आणलं. आई पाय काय.
प्रणय आहे का?
ओय,
नाही ते हा तिथे ठेव नारळ जवळ.
ये असा ये.
तुझं का खरड आहे का काय रे?
अशीच.
तुम्ही हात गाडी.
हा, अन्वीला. हा, अन्वीची.
तुम्हाला रागावला.
उई, बाप रे बाप.
हा, अन्वीची.
पहिलं.
अरे मला नाही दिलं, का करतेस?
हा, ते आहेत ना ते.
नाही, गिफ्ट आणलाय.
हे आहे ना हा.
सरप्राईज होतो पागल.
हा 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 हा.
डँग डँग डँग.
हा हा हा.
हा फक्त अन्वीला देणार आहे, तुला नाही मिळू शकत.
का?
अन्वीला गिफ्ट.
अरे बापरे.
रागा भरली.
आहा.
काहून?
रसगुल्ला.
श्रेयांशला गिफ्ट दिलो, हिला काय दिलं?
हा, नाही नाही नाही, अरविंद दे ना.
आता अन्वीसाठी द्या.
हा, तर अरवीसाठी द्या.
हा सरप्राईज होता.
हा, घे
हा, चल घे अन्वी.
अन्वी घे.
हा.
घे.
नाही पाहिजे, चला.
का?
अरे, हा दुनियातला वेगळा रसगुल्ला आहे.
का?
हा फक्त दुबईलाच बनते.
अरे हो, दुबईला?
हो.
हो का?
चल घे.
बाप्पा.
हा, चला, झाला झाला झाला.
किती मोठा घात झाला.
किती मोठा.
मला लक्षात नाही मग.
झालं, पंखा चालू करू का? झालं.